नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की काव्या आणि पार्थ, नंदिनी आणि जीवा हे चौघेजण मिळून पाणीपुरी खाण्याची स्पर्धा करत असतात आणि पाणीपुरी खाताना अचानक नंदिनीला फोन येतो आणि ती तिथून निघून जाते. तेवढ्यातच काय होतं, काव्या पाणीपुरी खात असताना तिला जोरदार ठसका लागतो आणि हे बघून पार्थ धावतच येतो आणि तिला वर बघ वर बघ असं म्हणून मदत करतो, पण तरीही तिचा ठसका काही जातच नाही. तेव्हा अचानक जीवा तिच्या डोक्यावर थंड पाणी टाकतो, तेव्हा काव्याला थोडं बरं वाटायला लागतं. नेमकं त्याच वेळेस नंदिनी तिथे येते आणि नंदिनी ही आश्चर्यचकित होऊन जीवाला विचारते की तुम्हाला कसं माहीत काव्याला असं केल्यावर बरं वाटतं, हे तर फक्त आमच्या चौघांनाच माहीत होतं. हे ऐकून जीवाच्या हातातला पाण्याचा ग्लास खाली पडतो व तो फुटतो आणि काव्या आणि जीवा दोघेही गोंधळतात आणि घाबरतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जीवा आणि काव्याचं सत्य नंदिनी आणि पार्थसमोर उघड होणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.